माजलगावचा वाघ परतला. होय, दादागिरी आणि गुंडगिरीवर वचक ठेवणारे पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ पुन्हा माजलगाव शहर पोलीस ठाण्यात रुजू झाले आहेत. हा आहे महासंगर न्यूजचा महासंगर Special Report. याआधी महासंगर न्यूजने या संपूर्ण प्रकरणावर सविस्तर बातमी दिली होती. या विषयावर सातत्याने पाठपुरावा केला होता आणि आता या प्रकरणात मोठा आणि सकारात्मक निर्णय समोर आला आहे. नमस्कार, मी आसावरी, आपण पाहत आहात महासंगर न्यूज. गेल्या काही दिवसांपासून माजलगावमध्ये राजकीय दबाव, अंतर्गत हालचाली, प्रशासनातील निर्णय यावर मोठी चर्चा सुरू होती. काटकारस्थानं आणि चुकीच्या बदलीचे आरोप या सगळ्या वादळवाऱ्यानंतर अखेर सत्य समोर आले. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केली. फक्त औपचारिक चौकशी नाही, कागदपत्रे तपासली, अहवाल तपासले, कामगिरीचा अभ्यास केला, सर्व बाजू ऐकल्या. चौकशी अंती स्पष्ट झाले, राहुल सूर्यतळ हे पूर्णपणे निष्कलंक, प्रामाणिक, कर्तव्यदक्ष, कायदा अंमलबजावणीत कठोर ठरले. यानंतर त्यांची पुन्हा माजलगाव शहर पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली. पोलीस निरीक्षक पद हे स्थानिक कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. शहरातील गुन्हेगारी नियंत्रण, सामाजिक तणाव व्यवस्थापन, सार्वजनिक सुरक्षितता, महिला सुरक्षा या सगळ्यावर या पदाचा थेट प्रभाव असतो. या निर्णयावर माजलगाव शहरात समाधानाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिक म्हणत आहेत, कायदा हातात घेणाऱ्यांसाठी धक्का, शहरात पुन्हा कायद्याचा दबदबा, पोलिसांवर विश्वास वाढलेला आहे, सुरक्षिततेची भावना वाढली आहे. विशेषतः व्यापारी वर्ग आणि महिला वर्गातून सकारात्मक प्रतिक्रिया दिसत आहे. पूर्वीच्या कार्यकाळात त्यांनी दादागिरीवर कठोर कारवाई केली, गुंडगिरीवर नियंत्रण आले, अवैध धंद्यांवर कारवाई केली, कायद्याला आव्हान देणाऱ्यांवर लगाम आणले. महत्त्वाचे म्हणजे कोणताही दबाव असो, कोणताही प्रभावशाली गट असो, चुकीच्या कामाला त्यांनी नाही म्हटले. त्यांच्या निर्भीड भूमिकेमुळे काही घटक नाराज होते अशी चर्चा होती. कटकारस्थानाचे आरोप झाले, चुकीची बदल घडून आणण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा झाली. मात्र सत्य कितीही दाबले तरी ते समोर येतेच. सखोल चौकशीनंतर सर्व आरोप फेटाळण्यात आले. पुन्हा रुजू झाल्यानंतर गुन्हेगारांमध्ये भीती, महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना, व्यापाऱ्यांमध्ये आत्मविश्वास, युवकांमध्ये कायद्याबद्दल आदर अशी परिस्थिती निर्माण होत असल्याचे चित्र आहे. या प्रकरणात सत्याला यश मिळाले आहे. महासंगर न्यूजने सातत्याने पाठपुरावा केला, या विषयावर बातमी दिली आणि सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केला. माजलगावचा टायगर परतला आहे आणि आता कायद्याची दहशत वाढणार, गुन्हेगारीवर लगाम बसणार, अन्याय शक्तींची पळापळ अटल मानली जाणार. सर्व घडामोडीनंतर माजलगावातील नागरिकांनी आणि आमच्या संपादकांनी स्वतः पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यांची भेट घेतली आणि त्यांच्या पुढील कामासाठी शुभेच्छा दिल्या. ही केवळ प्रशासकीय घडामोडी नाही, तर प्रामाणिक काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या कामाला मिळालेला सन्मान आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष इकडेच लागले आहे. पुढील घडामोडी काय होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा महासंगर न्यूज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.